प्रधानमंत्री विकसित भारत रोजगार योजना. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी स्वातंत्र्य दिनाच्या भाषणात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातील तरुणांसाठी ही क्रांतिकारी योजना जाहीर केली आहे. पण आता सर्वांच्या मनात हा प्रश्न पडला असेल की ही योजना आहे तरी काय? सांगते. आता जर तुम्ही नुकतंच शिक्षण पूर्ण केलं असेल आणि पहिली नोकरी खाजगी क्षेत्रात मिळवली असेल तर सरकार तुमचं स्वागत करतंय थेट पंधरा हजार रुपयांच्या प्रोत्साहन रकमेने. हो, आणि तेही अगदी बिनशर्त. ही रक्कम तुमच्या खात्यात थेट जमा केली जाणार आहे. म्हणजेच ही पहिल्या नोकरीचा आनंद द्विगुणित करणारी गोष्ट नाही का? पण एवढ्यावरच थांबू नका. या योजनेचा उद्देश केवळ व्यक्तींना नव्हे तर रोजगार निर्मिती करणाऱ्या कंपन्यांना देखील प्रोत्साहन देणे हा आहे. ज्या कंपन्या जास्तीत जास्त तरुणांना नोकऱ्या देतील त्यांना सरकारकडून बक्षीस आणि सवलती दिल्या जाणार आहेत. त्यामुळंच रोजगार संधी वाढणार आणि स्टार्टअप्स, उद्योग यांचंही मोठं बळकटीकरण होणार. या योजनेसाठी सरकारने तब्बल एक लाख कोटी रुपयांचा निधी जाहीर केला असून सुमारे साडेतीन कोटी नव्या रोजगारांना संधी निर्माण करण्याचं मोठं लक्ष ठरवलंय. स्टार्टअप करणाऱ्यांनाही अप्रत्यक्ष फायदा आहे, कारण आता जास्त भरती करणं म्हणजे सरकारी प्रोत्साहन मिळवण्याची संधी. तरुणांसाठी ही योजना म्हणजे केवळ पैशांचं आमिष नाहीये, तर करिअरला नवी दिशा देण्याची सुवर्ण संधी आहे. जर तुम्ही नवीन नोकरी मिळवली असेल किंवा मिळवण्याच्या मार्गावर असेल तर ही योजना तुमच्यासाठीच आहे. ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा आणि TOD मराठीला लगेचच फॉलो करा.